आज लावली पावसाने हजेरी. बघा, मी तर नेहमीच भिजलीच पावसाने. चारा काढ. पाऊस आला की नुसती शेतकऱ्याची धावपळच सुटती या. खायला काढाव का काय काय कराव का चारा झाकून ठेवाव का उघडावा. चारा काढायला आलो. हा बघा, सकाळी नेलतं, कुटी बिटी केली, गायांना चारा बिरा टाकला, परत उद्या सकाळची तयारी चालू या, त्याच्यामुळे आलो होतं. बघा, आपल्या मुरघास ऊस तोडून ठेवला या, फक्त आता ही न्यायचं. ह्या बघा, वरून पाऊस येतोय, चांगला पाऊस चालू झालाय. आणि हिथं आपल्या मुरघास किंगला युरिया आणला होता घालायला. बघा, असं खत घालून घेतलं या. दावते तुम्हाला हिरे आपली हिथं. बघा, आपलं ही खत आहे ना, खत आणून ठेवले या. पाऊस आला की नुसती धावपळ सुटती या शेतकऱ्याची. पाऊस लागला यायला आणि आंब्याच्या झाडाखाली ती काय आपल्या मुरघास किंग आहे का, त्याला आणला होता आपण युरिया घालायला. दोन गोणे घातला, पण थोडासा ठेवलाय फवारायला, ह्याला लागतो, त्याच्यामुळे ते काय असं ठेवला या. आता झाकून ठेवलाय आणि पाऊस तर लागला यायला. हा बघा, आपल्या इथं मुरघास किंग आहे, बसली आंब्याखाली, पाऊस लागला यायला म्हणून. घर मग जवळच आहे आपलं, काही लांब नाही. पण रानात नेमकं आलं की पाऊस सुरू झालाय. आता निघायचंय, घरीच जायचंय या. लय अवघड आहे लय शेतकऱ्याचं, बेकार दिवस आहे इथं. का चारा आणायसाठी आलतो आपण. हा बघा, लय इजा लावते भरपूर अशा. ठीक आहे, बघा असं चाललंय या व्हायचं. दोघं दुखून घेतो वाहून. हे काय मी बी घेते, चला धावते तुम्हाला. हा बघा, दोघं पण वाहतात, परत कमेंट येत्यात, दादाच काम करत्यात, ताई नुसती हिडीव काढती, पण ताई दिलंय वा. बघा, भिजली मी तर निम्मी, नको नको झालं या. ताईला तरी काय हाय का सुख? काय असं भरून आणून टाकतो. दोघं दुखून पटा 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 पटा. असलं वाढलंय, एक पेंडी पण उचलत नाही. मला तर एवढं एवढंच उचलतं, लय उचलत पण नाही. तरी सारखं पाणी उपासतं तिहरीचं, तरी पूर्ण अशी भरती या, सारखं चालूच आहे, बंदच नाही. ज्या पार्ट्या गाय आहेत का आपल्या बिना दुधाच्या, त्यांना इकडं चारायला आणलं होतं. बघा ना किती आभाळ आलंय, भरपूर असं पावसाचं वातावरण झालं या. आपल्या गाय आणल्या होत्या चारायला, त्यांना सवय नाही, ही गाय खाईना, त्या खात्यात बाकीच्या, पण बघा ना ही नुसतं खाल्लं म्हणाय खाती या. खाऊ का नको, खाऊ का नको. आपल्या बैल तर इतका मस्त चरतोय ना, लईच भारी. बघा छोटा बैल आहे हो आपला.
बक्या घास खातो काय? बघा कसा खातो या. छोटा बैल पाळलाय आपण. ही मोडायचा आहे आपल्याला घास. रान वापशाला आलतं, त्याच्यामुळे म्हणलं चला थोड्या गाया चारू. एक डामकं राहिले तेवढ्या डामक्यात, पण गायांचं भागलं. कशीच्या खात्यात त्यांना सवयच नाही, पहिल्यांदाच आणल्या तर चारायला. इथं आपलं शेततळ आहे असं. चला वरून आणते दावून तुम्हाला आपलं शेततळ. बघितलं पहिलं पण दावलेलं आहे मी, पण चला आता आले जवळ तिथं, त्याच्यामुळे दावते एकदा तुम्हाला. का असं गेट आहे आपल्या शेततळ्याचं, असं गेट आहे. गेट उघडलं का असं वरती जायला हे रस्ता केलेला आहे. हे बघ असा वरती, मला तर वर चांगायचं म्हणलं ना जीवाच येतं ह्याच्यावर वर यायचं म्हणलं की. थोडंसं आपण कमी केलेलं आहे मागल ते पाऊस येत होता भरपूर असा, त्याच्यामुळं. शेवाळ किती आलंय बघा, भरपूर असं शेवाळ आलंय. आज लईच आभाळाचं वातावरण झाले, चांगला पाऊस आला. मी निम्मी वली झाले, इतका पाऊस आला. या पाखरं किती छान वरडते. वर चांगले पण धाप भरली. हा बघा असं छान मस्त वातावरण झालंय. म्हणलं चला आज तुम्हाला कसं वातावरण झालंय दावा. मस्त असं वातावरण झालंय. हे आपलं शेत लय गार असतंय, भरपूर असं गार असतंय. बघा असं वातावरण झालंय, लय छान मस्त वातावरण झालंय. निघाले आता गाई घेऊन घरी. नेलत्या रानात चरायला, पण चरानातच त्यांना कसं आयती कुटी खायची सवय लागलेली या, त्याच्यामुळे घासाचं रान आहे का आपलं, त्याला जरा वापसा झालता आणि म्हणलं थोड्याशा खात्यानं पार्ट्या गाय आहेत, दुधाच्या गायांना नाही, आटवलेल्या गाय आहेत, त्याच्यामुळं त्यांना नेलतं. मग दुधाच्या गायांना नेल्यावर दूधच निघायचं नाही आपल्याला, मोकळ्या बादल्या धरावं लागत्या खाली. बादल्या नाही, आपण मिशननी धारा काढतो, पण त्याचं म्हणायचा अर्थ तर आहे ना. हा, निघाले आता घरी घेऊन. हा बघ आता घरी गेल्यावर कुटी टाकावं लागन, खुराक मांडावं लागन तिला, तवा तिचं भागत. रानातल्या चाऱ्यांनी भागत नाही. आणि खाल्लं पण नाही तिने, तोंड लावीन अगं कुठंतरी खाल्लं म्हणाय खायची नुसतं. हा बघा. आणि त्या दुसऱ्या वराटत्यात हिला खाली आणली म्हणून त्या दुसऱ्या वराटत्यात. आता त्यांना बी घेऊन यायचं या जाऊन. आता हिला बांधायची, हिचं चारा पाण्याचं बघायचं आणि त्यांना घेऊन यायचं. दाद्याला थांबवलंय तिथं, गुटू नाही सुटू नाहीत म्हणून त्याला तिथं बसावलंय.
हो का, कशा वराटत्यात. लय कळतंय, लय ज्ञान आहे या माणसापेक्षा जास्त जित्राबाला ज्ञान असतं. कसं कळतंय लगेच वराटते.